नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचे. तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat T V. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना आणि तत्सम महाराष्ट्रातील अनुदानित योजनांसंदर्भात महाराष्ट्रातील राज्य शासनाने घेतलेल्या नवीन निर्णयांची तसेच नवीन धोरणांची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. काही श्रोत्यांनी विचारलेल्या निवडक प्रश्नांचा समावेश देखील आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत, ज्या अंतर्गत त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना आपण योग्य उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी श्रोत्यांनो, मी तुम्हा सर्व श्रोत्यांचे एकदा क्षमा मागू इच्छितो, तुम्हा सर्वांची एकदा माफी मागू इच्छितो. त्याचे कारण असे की मागील दोन व्हिडिओमध्ये आमच्या वार्तांक लेखकांकडून एक फार मोठी चूक झालेली आम्हाला नंतर लक्षात आली. ती चूक म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर टेन्शन वाटपाची प्रक्रिया असं त्या ठिकाणी वाक्यामध्ये लिहिलं गेलं होतं, जे सुधारित वाक्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेन्शन वाटपाची प्रक्रिया या पद्धतीने लिहिणं अपेक्षित होतं. यासाठी मी संपूर्ण महाराष्ट्रातील माझ्या तमाम श्रोत्यांचे तसेच माझे चॅनल पाहणाऱ्या संपूर्ण प्रेक्षक वर्गाचे मी तुम्हा सर्वांची या ठिकाणी क्षमा मागतो. तर श्रोत्यांनो, आता आपण वळूयात पुढील मुद्द्याकडे, आपल्या आजच्या मूळ मुद्द्याकडे. तर श्रोत्यांनो, सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये विचारात घेतलेल्या काही प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम आपण जो प्रश्न निवडलाय तो निवडलाय जिल्हा पुणे इथून अनिल गोऱ्हे यांचा. ते विचारतायत, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असताना महानगरपालिकेकडून मिळणाऱ्या पेन्शनचा लाभ घेता येतो का, असं त्यांनी विचारलं आहे. आणि अर्थातच त्यांचा पुणे जिल्हा आहे, तर त्यांची सर्वप्रथम हे लक्षात घेणं अपेक्षित आहे की पुणे पुणे जिल्ह्यातील कोणती महानगरपालिका आहे, पुणे शहर महानगरपालिका आहे किंवा मग पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, हे सुद्धा लक्षात घेणे तितकेच गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचे असे आहे की पुणे किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दिव्यांग बांधवांना किंवा दिव्यांग व्यक्तींना मासिक अनुदान दिले जाते का, याविषयीची आमच्याकडे आत्ता तरी सध्या माहिती उपलब्ध नाही. आमच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील काही महानगरपालिकांमध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना महिना दोन हजार रुपयांचे मानधन काही महानगरपालिकांमार्फत दिले जाते. त्यामध्ये अग्रगण्य नाव जर घ्यायचे झाले तर ठाणे महानगरपालिकेचे आपल्याला नाव घेता येईल. तर याविषयीची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या महापालिकेकडे जाऊन किंवा महापालिकेच्या कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तशी चौकशी करू शकता. तसेच आम्ही माहिती पुरवण्याचा संपूर्णपणे प्रयत्न करणारच आहोत आणि जशी आम्हाला याविषयीची माहिती उपलब्ध होते तशीच आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा या चॅनलवर प्रसिद्ध करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद अनिल गोरे, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाबद्दल, तुम्ही पाठवलेल्या प्रतिक्रियेबद्दल. पुढील प्रश्न आपण निवडला आहे वाशिम जिल्ह्यातून डी के, त्यांनी आपलं पूर्ण नाव लिहिलेलं नाही आहे, परंतु वाशिम जिल्ह्यातून डी के यांनी त्यांचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. ते विचारतायत, मी महानगरपालिकेचा फॉर्म भरला आहे, मला पैसे कोणत्या महिन्यात मिळतील याविषयी माहिती सांगा. तर डी के जी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महानगरपालिकेकडून मासिक पेन्शन येत असलेले मासिक पेन्शन वेगळे आणि अपंगांसाठी जो पाच टक्के निधी वार्षिक उत्पन्नातून वेगळा ठेवला जातो अपंगांच्या कल्याणासाठी, तो वेगळा. आता या दोन्ही गोष्टींची तुम्ही एकत्र बेरीज करू नयेत आणि सर्व श्रोत्यांना सुद्धा माझे सांगणे आहे की मासिक अनुदान, मासिक मानधन किंवा मासिक पेन्शन ही प्रक्रिया जी आहे ती वेगळ्या पद्धतीची प्रक्रिया आहे आणि शासनाकडून किंवा तुमच्या महानगरपालिका, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातून जो निधी प्राप्त होतो त्यातील पाच टक्के निधी हा अपंगांच्या कल्याणासाठी ठेवावा लागतो. ही प्रक्रिया संपूर्णपणे वेगवेगळी आहे, हे सर्वात प्रथम सर्वांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. कारण ज्यावेळी तुम्ही मासिक पेन्शनसाठी फॉर्म भरता त्यावेळेस ते तुम्हाला दर महिन्याला तुमच्या खात्यावर जमा करणे हे अनिवार्य असतं महानगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतीला. तुम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये राहता, तुम तुमची महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे किंवा ग्रामपंचायत आहे, याविषयीची तुम्ही तपशिलासह माहिती या ठिकाणी प्रसिद्ध केलेली नाही आहे किंवा लिहिलेली नाही आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही अपंगांसाठी खर्च केल्या जाणाऱ्या पाच टक्के निधीसाठी फॉर्म भरला असेल तर त्या अर्जामध्ये तुम्ही कोणत्या विषयाची मागणी किंवा कशाची मागणी केली हे त्या अर्जाच्या मागणीवरती अवलंबून असतं. खास करून त्या ठिकाणी ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या ज्या आहेत त्या तुम्हाला पैसे न देता तुम्हाला लागत असलेल्या इक्विपमेंट्स किंवा तुम्हाला ज्या संसाधनांची गरज आहे, जसे की एखादा व्यक्ती जर अंध आहे तर त्याला चष्मा प्रदान करणे, त्याला किंवा स्टिक, काठी ज्याला म्हणतो आपण ती प्रदान करणे किंवा व्हिज्युअलायझेशनच्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रदान करणे हे त्या ग्रामपंचायतीचं कार्य असतं. त्याचबरोबर जर तुम्हाला तुम्ही स्टुडंट असाल, अपंग असाल, दिव्यांग असाल, स्टुडंट असाल, तुम्हाला जर काही डिव्हायसेस हवे असतील, जर तुम्ही स्टुडंट असाल तुमच्या कॉलेजसाठी तुम्हाला डेझी प्लेयर, एंजल किंवा या प्रकारची जर ऑडिओ डिव्हायसेस किंवा मग मोबाईलसुद्धा जर तुम्हाला हवा असेल तर त्याविषयीचा तुम्ही अर्ज त्या ठिकाणी करू शकता आणि तशा संसाधनाची मागणी त्या ठिकाणी, तशा इक्विपमेंट्सची मागणी त्या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायतीला करू शकता. त्याचबरोबर जर एखादा व्यक्ती मूकबधीर असेल तर त्याला क कानाच्या मशीन्स वगैरे उपलब्ध करून देणं, जर तुमच्या ग्रामपंचायतीचा तेवढा निधी असेल तर तो निधी त्या ठिकाणी वापरून कानाचं मशीन मूकबधीर व्यक्तीला अवगत करून देणं किंवा उपलब्ध करून देणं हे त्याचबरोबर ग्रामपंचायतीचं काम आहे. तसेच जर एखादा व्यक्ती अपंग असेल, अस्थिव्यंग असेल तर त्या व्यक्तीला चालण्यासाठी जे संसाधने लागतात किंवा चालण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असते, त्याला जर एखादा पाय नसेल, त्याला जर कॅलिफर पाहिजे असेल तर कॅलिफरची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी त्या अर्जामार्फत त्याची तुम्ही मागणी ग्रामपंचायतीला, पालिकेला, नगरपालिकेला करू शकता. तर असं एक विस्तृत या ठिकाणी उत्तर मी तुम्हाला देऊ इच्छितो. जर तुम्ही या उत्तराशी सहमत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची प्रतिक्रिया व्हिडिओच्या खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. श्रोत्यांनो, जर तुम्हालाही तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न जर विचारायचे असेल तर तुम्हीसुद्धा आम्हाला तुमच्या तुमचे मनातील प्रश्न विचारू शकता. शासनाच्या नवीन धोरणांविषयी, नवीन योजनांविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील या अधिकृत चॅनलला म्हणजेच breaking news Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडत असेल तर ती माहिती इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, याच प्रकारे आपला असा हा आजचा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण दोन महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी घेतले होते आणि त्याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मी मनापासून आभार मानतो. आता आपण या ठिकाणी हा व्हिडिओ समाप्त करत आहोत. पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह भेटूया. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.